News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलिसांनी नगर पुणे महामार्गावरील गव्हाणवाडी येथे वैश्या व्यवसाय चालवणाऱ्या दोन लॉजिंगवर छापा टाकून सहा पीडित महिलांची सुटका केली आहे. तर दोन आरोपींना अटक करून पिटा कायद्यानुसार कारवाई केली आहे. बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीतील नगर पुणे रोडवर गव्हाणवाडी येथे सोनल गार्डन लॉज आणि अमृत लॉज येथे वेगवेगळ्या मुली आणि महिलांकडून वैश्या व्यवसाय करून घेतला जात आहे, अशी माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत सहा पीडित महिलांची सुटका करून दोन स्वतंत्र गुन्हे पिटा कायद्यान्वये कलम 4 आणि 5 प्रमाणे दाखल करून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे करत आहेत.
काल आम्हाला गव्हाणवाडी परिसरामध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाल्याने आम्ही बेलवंडी पोलीस स्टेशन येथील अधीनस्थ स्टाफ तसेच माननीय SDPO Shri Wakhare साहेब यांच्यासह जाऊन छापा टाकला असता तेथे अमृत लॉज येथे 3 महिला वेश्या व्यवसाय करत असताना मिळून आल्या. त्यांची सुटका करण्यात आलेली असून एका आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सोनल गार्डन या लॉजवरही 3 महिला वेश्या व्यवसाय करून घेत असताना त्यांची सुटका केलेली असून तिथेही आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री विवेकानंद वाखारे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. या एकूण 6 महिलांची सुटका करण्यात आलेली असून 2 गुन्हे पिटा कायद्याअंतर्गत दाखल करण्यात आलेले असून 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास करीत आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.